प्रेमाचा एवढा शेवट भयंकर होईल याचा कोणी विचारही केला नव्हता. अक्षरशः भर दिवसा बावीस वर्ष मुलाच्या डोक्यामध्ये कोयते घुसलेले होते. वाचवा वाचवा म्हणून ओरडत होता, परंतु कोणीही जवळ आलं नाही. प्रेम प्रकरणामधून बावीस वर्षे अनिकेत बरोबर नेमकं काय झालं आणि ही घटना कुठे घडली, चला ते पाहूया. त्या अगोदर चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. ही सर्व घटना सांगली जिल्ह्यातील जामवाडी येथे घडली. अनिकेत तुकाराम हिप्परकर असे या हत्या झालेल्या मुलाचे नाव. परंतु भर दिवसा अनिकेतवरती हल्ला नेमकं कोणी केला आणि का केला? त्याचं झालं असं की एकवीस वर्षीय अनिकेत हा उत्कृष्ट कबड्डीपटू आहे. तसेच तो पोलीस भरती आणि मिलिटरी भरतीमध्ये जाण्याचा प्रयत्न करत होता. त्यासाठी अनिकेत पूर्ण प्रयत्नही करत होता. तसेच अनिकेतचे त्यांच्या गावातील एका मुलीबरोबर प्रेमसंबंधही होते. मागील वर्षी हनुमान जयंतीच्या दिवशी अनिकेत आणि त्या मुलीचे नातेवाईक मंगेश संजय आरते वय वर्ष सत्तावीस या दोघांमध्ये वाद झाले होते. मागील हनुमान जयंतीच्या दिवशी अनिकेत ज्या मुलीवरती प्रेम करत होता त्याचा नातेवाईक म्हणजे मंगेश आरते याच्या कानाखाली मारली होती. परंतु या सर्व गोष्टीला एक वर्ष होऊन गेले होते. परंतु अनिकेत ज्या मुलीवरती प्रेम करायचा त्या मुलीचे नातेवाईक मंगेश आरते याच्या डोक्यामधून अनिकेतचा राग काही कमी झालेला नव्हता. मंगेश आरते या मुलाने काही करून अनिकेतचा काटा काढायचा ठरवलं. त्यासाठी त्याने पाच ते सहा मुलांना आपल्याबरोबर घेतले. बावीस वर्षे अनिकेत हा नेहमीप्रमाणे रोज साडेपाचच्या दरम्यान जिमला जातो हे सर्वांनाच माहिती होतं. त्यामुळे मंगेश आरतेने अनिकेतला मारण्याचा पूर्ण प्लॅन केला. मंगेश नेहमीप्रमाणे आपल्या घरामधून जिमसाठी बाहेर पडला. घरापासून काही अंतरावरतीच आला होता. तेच दबा धरून बसलेले मंगेश आरते आणि त्यांनी बरोबर आणलेल्या पाच मुलांनी अनिकेतवरती सपासप कोयत्याने वार करू लागले. अनिकेतवरती झालेले हे वार एवढे भयंकर होते की त्यामधील दोन कोयते अनिकेतच्या डोक्यामध्ये अडकले होते. या घटनेमध्ये बावीस वर्षीय कबड्डीपटू असलेला अनिकेतचा जागीच मृत्यू झाला. परंतु या घटनेचा विशेष म्हणजे मंगेश आरते यांनी ज्या मुलांना मारण्यासाठी आणलं होतं ते सर्व मुलं अल्पवयीन होते. म्हणजेच त्यामधील पाच मुलांचं वय अठरा वर्ष पूर्ण नव्हते. जेव्हापासून महाराष्ट्रामध्ये सैराट चित्रपट प्रदर्शित झाला होता तेव्हापासून प्रेमसंबंधातील खुनाच्या घटना वाढतच जात आहे. आजकाल तरुण मुलं एवढे भयंकर कृत्य करू लागलेत याचा विचार कोणी करू शकत नाही. ज्या वयात मुलांना शिक्षण करायचं असतं, खेळायचं असतं, त्या वयात मुलं खून करतात.